आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अनिल तटकरे, आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. सर, एकंदरीत आपण पाहतोय की एम पी एस सीच्या पेपर फुटी प्रकरणी या ठिकाणी विरोधकांनी आंदोलन केलेलं आहे. वारंवार पेपर फुटीची प्रकरणं समोर येत आहे. सरकारचं यामध्ये पूर्णपणे अपयश असलेलं बोललं जाते, कसं पाहता?
खरं तर पेपरफुटीच्या संदर्भात वारंवार तक्रारी पुढे येत आहेत. मग एम पी एस सी असो किंवा दहावी बारावीची असेल किंवा इतर सुद्धा परीक्षांचे सुद्धा अत्यंत गंभीर विषय. आणि खरं तर जी मुलं वर्षभर तयारी करत असतात, कळत नकळत त्यांच्यावर अन्याय होतोय, अशा प्रकारचं एकंदरीत परिस्थिती निर्माण होते. त्यामुळे मी शासनाला विनंती करेन की ह्या सर्व बाबींवर तात्काळ कुठे ना कुठेतरी याच्या बाबतीत त्यांनी निर्णय घेणं गरजेचं आहे. आणि जे कोण याच्यामध्ये अशा प्रकारे गैरकृत्य करतंय त्यांच्यावर सुद्धा कठोरात कठोर कारवाई ही शासनाने केली पाहिजे.
नक्कीच, पण एकंदरीत एकंदरीत आपण पाहतोय की कारवाई सुद्धा केली पाहिजे, मात्र विरोधकांनी आता एस I टीची सुद्धा मागणी केली आहे, कारण का विविध ठिकाणी विविध प्रकरणांवरती एस I T होते, मग या प्रकरणी एस I T का नाही स्थापन, असा मुद्दा त्यांनी समोर आणला.
नाही, विरोधकांनी त्यांची भूमिका मांडणं हे त्यांचं कामच आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीत त्यांना जर एखाद्या गोष्टीच्या बाबतीत ह्या प्रकारे चौकशी व्हावी अशी त्यांची अपेक्षा असेल तर निश्चितच शासनसुद्धा त्या मा म्हणजे पॉझिटिव्ह विचार करावा अशी माझी सुद्धा मागणी राहील.
एक शेवटचा प्रश्न खरं तर राजकीय आहे. आपण पाहतोय की आगामी काळामध्ये लोकसभा निवडणुका होणार आहेत, त्या संदर्भात जागा वाटपाच्या सम चर्चा होत आहेत, मात्र मुद्दा जो आहे तो समोर येत नाही. त्यामुळे एकंदरीत जागा वाटप कसं असेल, राष्ट्रवादीच्या वाट्याला किती येतील, काय सांगाल?
नाही, आता त्याच्यामध्ये उच्चस्तरीय सर्व नेते मंडळी बसलेत. एखाद दोन माझ्या माहितीनुसार एखाद दोन बैठकासुद्धा त्या संदर्भात झालेल्या आहेत. पुढच्या काही दिवसामध्ये हे चित्र स्पष्ट होईल, कारण घोडा मैदान काही लांब नाही. मग लवकरच या बाबतीतली स्पष्टता येईल आणि महायुती म्हणून आम्ही सर्वजण एकत्र लढू आणि पंचेचाळीस पारचा जो काही नारा दिलेला आहे याच्यापेक्षा अधिक यश आम्हाला निश्चितच मिळेल.
मोदी म्हणतात की चाळीस पार, तुम्ही म्हणतात पंचेचाळीस पार, नेमकं गणित काय असेल?
अपेक्षा जास्ती ठेवल्या तर निश्चितच तोपर्यंत आपण पोहोचू शकू. आता चारशेचा टप्पा गाठायचा असेल तर दहा टक्केपेक्षा अधिक तरी आम्हाला महाराष्ट्रातनं तिथे द्यावेच लागणार. त्याच्यामुळे आमचा निश्चितच त्याच्यापेक्षा अधिकचं, कारण ज्या प्रकारे महायुतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री मोदी असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री मध्ये देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा असतील, ज्या प्रकारे जनतेची कामं, महाराष्ट्रातील लोकहिताची कामं करतायत, त्याच्यामुळे तो टप्पा काही फार काही लांब आहे असं मला वाटत नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्या संदर्भात. तर हे होते अनिकेत तटकरे. आपण पाहतोय ज्या प्रकारे पेपर फुटीची प्रकरणं समोर येतात त्यामुळे कुठेतरी कारवाई व्हायला पाहिजे, ही सुद्धा मागणी अनिकेत तटकरे यांनी केलेली आहे. या सगळ्यावरती आपलं लक्ष असणारच आहे. या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही my Mahanagar dot com login करा. कॅमेरा पर्सन अनिल शिंदेसह मी वैभव पाटील, मुंबई.